आज आपण वांग्याची भाजी करणार आहोत, तेही वेगळ्या ट्रिकने बरं का. अतिशय सुंदर, टेस्टी, भन्नाट टेस्ट आहे ह्या वांग्याच्या भाजीला आणि तसेच अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी भाजी आहे ही. तुम्ही जर अशा प्रकारे भाजी केली ना तर नेहमी अशीच बनवाल आणि एक काय दोन भाकरी नक्कीच खाल. तर चला रेसिपी पाहूया. इथे मी फक्त 4 वांगी घेतलेली आहेत बघा, छान अशी काटेरी वांगी आहेत. आता ही काटे आपण व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने काढून चिरून पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. चला फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मोठा एक चमचा तेल घालायचं आहे, जास्तही तेल घालायचं नाही, अगदी कमी तेलामध्ये मी भाजी दाखवते. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकलंय. जिरं छान तडतडल्यानंतर मोहरी टाकली आहे. मोहरी पण फुलल्यानंतर बघा इथे मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. आता कढीपत्ता छान असा तडतडल्यानंतर आपण यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही जर मध्यम आकाराचे घेतले तर 2 कांदे घाला. आता ही फोडणी अगदी मस्त खमंग बसली आहे बघा. आता यामध्ये आपण कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा लालसर आणि थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा आहे. तर खूप कमी साहित्यामध्ये मी ही रेसिपी दाखवलेली आहे आणि अगदी अचूक मोजमापासह, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. त्यानंतर एक मोठा पिकलेला लाल भडक असा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. आता हा देखील आपण परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा कितपत परतायचा तर तो आपला जेव्हा कलर सोडायला लागतो ना तर तिथपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. बघा मऊ पण झाला आहे आणि मस्त असा आता कलर सोडतोय बघा टोमॅटो. छान असा कांदा टोमॅटो आपला भाजून झालेला आहे. आता या ठिकाणी बघा मी अद्रक लसूणची पेस्ट वापरणार नाही, तर त्याऐवजी मी एक चमचा एक सिक्रेट तुम्हाला सांगते, ते टाकून जर तुम्ही भाजी केली ना खूप सुंदर लागते, तर ते पुढं सांगणार आहे. तर बघा आता इथे मी हळद पावडर घातलेली आहे पाव चमचा इतकी, 1.5 चमचा इतकं लाल तिखट हा आमचा घरगुती मसाला आहे. तुमचा जर विकतचा लाल मसाला असेल तर तुम्ही जिरा पावडर, धना पावडर पाव पाव चमचा नक्की घाला. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे 1 चमचा खिसलेल्या सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. तर ह्यामुळे का नाही भाजीला खूप अशी भन्नाट चव येते. जरी तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट घातली नाही तरी काहीच हरकत नाही, परंतु फक्त 1 चमचा जे मी सांगितले खोबऱ्याचा किस तो नक्की घालून बघा, एवढी भन्नाट भाजी होते ना. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता बघा छान असं परतून झालेलं आहे. कलर तर बघा किती सुरेख आलाय. मगाशी सांगितल्याप्रमाणे बघा वांग्याचे काटे काढून छान वांगी पाण्यात ठेवलेली, अशी लहान मोठ्या आकारात मी पीस करून घेतलेलं आहे. तुम्हाला जशा वांग्याच्या फोडी हव्या असतील तुम्ही तशा कापून घेऊ शकता. शक्यतो लांब अशा उभ्याच कापा, भाजी छान होते. आता ही वांगी आपण ह्या मसाल्यामध्ये टाकल्यानंतर एक अर्धा ते 1 मिनिटभर छान ह्याला परतून घ्यायचं आहे.
कारण वांगं पण छान असं भिनलं पाहिजे त्याच्यात मसाल्यामध्ये. मसाला जेव्हा वांग्यात भिनतो ना तेव्हाच वांग्याला खरी चव येते बरं का. आता बघा मस्त असं वांगं आपलं परतून झाले. थोडीशी हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर घालणार आहोत. आता कोथिंबीर घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा ह्याला परतून घ्यायचं आहे. एवढ्या सिंपल पद्धतीने मी भाजी दाखवली आहे आणि ती पण भन्नाटच. तर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करा की पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता बघा इथे मी अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे, कारण थोडंसं पाणी टाकून आपण हे वांगं शिजवून घेणार आहोत. एक अर्ध्या कपाला थोडंसं जास्त पाणी घातलेलं आहे मी. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि अगदी बारीक गॅसवर छान हे वांगं शिजवून घ्यायचे. तर अधूनमधून ताट काढून एक दोन वेळा परतून घ्या, नाहीतर पाणी आटेल आणि खाली वांगं करपू शकतं. तर बघा अजून पाणी आहे यामध्ये, तर थोडंसं पुन्हा एकदा आपण ह्याला परतून घेऊया, म्हणजे सगळ्या बाजूनी वांग्याला व्यवस्थित मसाला लागेल. तर वांगं कसं असतं ना, जास्त पण गाळ असं शिजवायचं नाही, थोडंसं असं कडकच ठेवलं ना तर खूप सुंदर लागतं बरं का. आता पुन्हा झाकण ठेवून आपण वाफ काढलेली आहे. तर आत्ता बघूया आपलं वांगं शिजलंय का. तर जबरदस्त भन्नाट अशी भाजी झालेली आहे, मस्त वांगं शिजलेलं आहे आणि खूप सुंदर अशी वांग्याची चटपटीत भाजी मी अगदी काही मिनटातच तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर अचानक घरी जर पाहुणे आले तर ही भाजी करायला खूपच सोपी आहे. बघा किती चमचमीत अशी वांग्याची भाजी झालेली आहे. तर चला मग मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला खरंच नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.